तर आता अवघे काही तास शिल्लक आहेत आणि याच मेळाव्याआधी अखिल चित्रे यांनी एक जळजळीत पोस्ट केली आहे. आम्ही खरी खुरी बाळासाहेबांची लेकरं, आमची निष्ठा फक्त ठाकरे असं आपल्या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलंय. आज तमाम महाराष्ट्र प्रेमींनो एकजुटीची डरकाळी फोडूया, महाराष्ट्र द्रोह्यांना बाळकडू पाजूया असं आवाहन चित्रे यांनी आपल्या पोस्टच्या मार्फत केलंय.
आपलाच खतरनाक रे, आपण खरी कोणी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे, पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
आणि यानंतर शिवतीर्थ निवासस्थानाबाहेरून आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अक्षय, खरं तर थेट कार्यकर्त्यांना डोममध्ये येण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे, मात्र जी उत्सुकता आहे त्या कारणाने किंवा त्या अनुषंगानं काही कार्यकर्ते किंवा नेते हे शिवतीर्थ निवासस्थानाबाहेर जमतील असा एक अंदाज आहे. सध्याची नेमकी काय स्थिती आहे, किती वाजता हे नेते आणि स्वतः Raj Thackeray हे डोमच्या दिशेनं रवाना होण्यासाठी निघतील?
ऋतुजा, सध्या आपण जर बघितलं तर या ठिकाणची जी परिस्थिती आहे, शिवतीर्थ बाहेर सध्या तरी शुकशुकाट बघायला मिळतोय. मात्र आपण या संपूर्ण महाराष्ट्रातनं म्हणजे मुंबईच्या बाहेरवरनं जे शिवसैनिक किंवा महाराष्ट्र सैनिक या ठिकाणी येत असतात तर स्वाभाविक आहे ते या सभेला जाण्यापूर्वी शिवाजी पार्क परिसरातच असणारं जे बाळासाहेब ठाकरे यांचं स्मृतीस्थळ आहे त्या ठिकाणी येऊन नतमस्तक होत असतात आणि त्यामुळं त्यानंतर ही सगळी गर्दी Raj Thackeray यांच्या घराबाहेर जमा होते. Raj Thackeray कुठल्या महत्त्वाच्या दौऱ्याला निघाले, Raj Thackeray किंवा गुढीपाडवा मेळाव्याच्या सभेसाठी निघाले किंवा कुठलीही Raj Thackeray यांची प्रमुख सभा या परिसरात असली तर Raj Thackeray यांची निघतानाची झलक बघण्यासाठी शिवतीर्थ बाहेर मोठी गर्दी हे Raj Thackeray यांचे चाहते करत असतात. आज देखील तशी गर्दी होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. तुर्तास तरी शिवतीर्थ बाहेर अशा प्रकारची गर्दी नाही. मात्र ज्यावेळी Raj Thackeray साधारण साडेदहा वाजताच्या सुमारास या वरळी डोमच्या दिशेने जाण्यासाठी निघणार आहे, ज्या प्रकारचा सल्ला आणि आदेश Raj Thackeray यांनी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी दिलाय की तुम्ही थेट वरळी डोम येथे जमावा, तरी उत्सुकतेपोटी काही कार्यकर्ते या भागामध्ये येतील आणि Raj Thackeray यांचा ताफा गेल्यानंतरच ते कार्यकर्ते Raj Thackeray यांच्या ताफ्यासोबत वरळी डोमच्या दिशेने जातील. या सगळ्यात आपण जर बघितलं तर Raj ठाकरेंचे काही निष्ठावान नेते जे आहेत, जे निकटवर्तीय नेते आहेत, हे Raj Thackeray यांच्याशी चर्चा करण्यासाठी शिवतीर्थवर येण्याची शक्यता आहे. यामध्ये प्रकाश महाजन असतील किंवा इतर जे बाळा नांदगावकर सारखे नेते आहेत, हे Raj Thackeray यांच्या सभेपूर्वी Raj Thackeray यांच्यासोबत चर्चा करण्याची शक्यता आहे. सगळ्यात महत्त्वाचं आजचं Raj Thackeray यांचं भाषण असणार आहे. गेल्या कित्येक वर्षानंतर सगळ्या महाराष्ट्रीय सैनिकांना आणि शिवसैनिकांना दोन ठाकरे बंधू एकत्र येतात का याची प्रतीक्षा लागली होती. राजकीयदृष्ट्या जरी आज एकत्र येणार नसले तरी मराठीचा जो मुद्दा आहे, जे हिंदी भाषेचा त्रिभाषा सूत्रानुसार समावेश तिसरी पर्यायी भाषा म्हणून अभ्यासक्रमामध्ये करण्यात आला होता आणि याबाबतचा विरोध Raj Thackeray यांनी प्रखर विरोध केला. यानंतर ही भाषा रद्द करावी, ह्या जी आर रद्द करावा लागला आणि याचाच विजयोत्सव आणि आनंदोत्सव आज यांच्या विजयी मेळाव्याच्या माध्यमातून होतोय. सगळ्यात महत्त्वाचं ऋतुजा आपण जर बघितलं तर आजच्या या विजयी मेळाव्याच्या माध्यमातून Raj Thackeray ज्या प्रकारचं वक्तव्य काल राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या पुणे येथील कार्यक्रमादरम्यान केलं, ज्या प्रकारचा जय गुजरातचा नारा त्यांनी कालच्या त्यांच्या कार्यक्रमात दिला, याचा नक्कीच समाचार हे Raj Thackeray त्यांच्या भाषणातनं घेणार असल्याची आपल्याला खात्रीलायक माहिती Raj ठाकरेंच्या वरिष्ठ सूत्रांच्या माध्यमातून मिळालेली आहे. कारण Raj Thackeray यांनी ज्यावेळी हे संपूर्ण मराठी हिंदीचा प्रकार सुरू होता यावेळी प्रामुख्यानं दादा भुसे हे Raj Thackeray यांची समजूत काढण्यासाठी आले होते. त्यावेळी राज ठा दादा भुसेंना स्पष्ट शब्दात विचारलं होतं की जर बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर चालणारी शिवसेना असं तुम्ही म्हणतात तर मग तुमच्या शिवसेनेची मराठी भाषेसंदर्भातली भूमिका काय आहे? आणि शेवटपर्यंत, कारण भाजपा सातत्यानं हिंद मराठी भाषेचा अभिमान की मराठीची सक्ती आहेच, मात्र ती ही जी केंद्रीय शिक्षण पॉलिसी आहे त्यानुसार, केंद्रीय शिक्षण धोरणानुसार ह्या तिसऱ्या भाषेचा समावेश होतो असं ठामपणे सांगत होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पहिली ते चौथीपर्यंत हिंदी भाषा नसावी हे स्पष्ट केलं होतं आणि मात्र यामध्ये भूमिका जी बाकी राहिली होती जाहीर होणं, ही भूमिका होती शिवसेनेची. सर्वात उशिरा शिवसेनेने आपली भूमिका ही जाहीर न करता ज्या कॅबिनेट बैठकीत, ज्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हे शासन निर्णय रद्द करण्यात आले होते त्या बैठकीत शिवसेनेच्या काही आमदारांनी भूमिका सांगितली होती की आपण याचा विरोध केला पाहिजे, सर्वसामान्यांसमोर हिंदी सक्ती किंवा हिंदी भाषा पर्यायी हिंदी भाषेच्या मुद्द्यावर देखील आपण सर्वसामान्य मतदारांसमोर येत्या काळात जाऊ शकत नाही, यामुळे आपली कोंडी होईल अशी भूमिका व्यक्त केल्यानंतर या सगळ्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत झाला. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी हा शासन निर्णय मागे घेण्याचं ठरवलं. त्यामुळं कुठेतरी शिवसेनेची नेमकी भूमिका काय होती ही थेट मंत्रिमंडळ बैठकीत जाहीर झाली होती, ती जाहीररित्या जनतेसमोर आली नव्हती आणि याचाच समाचार देखील आज Raj Thackeray त्यांच्या भाषणातनं घेणार असल्याची माहिती आपल्याला मिळते आहे. ऋतुजा.
अगदी. आणि या दोन्ही ठाकरे बंधूंची भाषणं हाच खरा या मेळाव्याचा किंवा या मेगा इव्हेंटचा केंद्रबिंदू असणार आहे.